राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभर कीड न लागता गहू कसे साठवावे ते पाहणार आहोत. तर मी ही जी आपल्याला पद्धत दाखवणार आहेत ही पद्धत हजारो वर्ष जुनी आहे. मी आपल्याला काही नवीन पद्धतीसुद्धा सांगणार आहे, पण मी त्या प्रकारे गहू स्टोअर करत नाही. मी फक्त ऐकून आहे, मी स्वतः कधीच प्रयोग केलेला नाही आहे. मी कुठलंही धान्य स्टोअर करण्यासाठी कडुलिंबाचा पालाच वापरते आणि कधीही माझ्या धान्याला कीड लागत नाही. त्याच्या व्यतिरिक्त काही छोट्या छोट्या टिप्स आहे, त्या जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला इंजेक्शन किंवा जे झेंडू पाऱ्याच्या गोळ्या आहे त्या आपल्याला ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गहू स्टोअर केल्या तर वर्षभर गव्हाला कीड लागणार नाही. साधारण एप्रिल महिन्यात बाजारात नवीन गहू येतो. मे महिन्यात वर्षभर पुरेल इतका गहू विकत घेऊन वर्षभरासाठी स्टोअर केला जातो. पण बऱ्याचदा योग्यरित्या साठवण अभावी गहूला किडा लागतो, ज्यामुळे नुकसान होते. तर आपण छोट्या छोट्या खूप महत्त्वाच्या टिप्स गहू साठवण्याचे प्रकार पाहणार आहोत, ज्यामुळे गव्हाला कीड लागणार नाहीत, लवकर खराब होणार नाही. तर बाजारातून गहू आणताना नवीन आलेला गहू विकत घ्यावा. गव्हाचा दाणा भरीव असावा. अशा प्रकारचा गहू असतो तो व्यवस्थित वर्षभर टिकतो. गव्हाला कीड लागलेलं नसावं. बऱ्याचदा गहू आतून पोकळ असतो, अशा गव्हाला कीड लवकर लागतं. गव्हाला कीड लागू नये म्हणून गहू बाजारातून आणल्यावर लगेच पॅक न करता सगळ्यात आधी गहू चाळून घ्यावा. त्यानंतर सलग चार ते पाच दिवस कडक उन्हात चांगले वाळत घालावे. त्यामुळे गव्हातील आर्द्रता पूर्ण नष्ट होईल व किडा लागण्याची शक्यता कमी होईल. ऊन दाखवल्यानंतर गहू थंड करूनच साठवावा. कधीही गरम गहू साठवू नये. धुतलेल्या साडीवर किंवा जुन्या बेडशीटवर गहू उन्हात वाळत घातल्यावर वरतून पुन्हा कव्हर करावे, जेणेकरून पक्षी गहू खाणार नाही आणि धूळ मातीपासून सुद्धा संरक्षण होईल. गव्हाला रोज अशा प्रकारे हाताने एकसारखं करावं, म्हणजे खालचा गहू वर येईल आणि वरचा गहू खाली जाईल, जेणेकरून सगळ्या गव्हाला एकसारखं ऊन लागेल. आता आपल्याला गहू साठवणुकीसाठी ओलावामुक्त जागेची निवड करायची आहे. जिथे दमट वातावरण राहत असणार अशा जागेवरती आपल्याला चुकूनसुद्धा धान्याची कोठी ठेवायची नाही आहे. मी आपल्याला छोट्या प्रमाणात गहू कसा स्टोअर करावा ते दाखवत आहे. आपण ह्याच प्रकारे मोठ्या प्रमाणात गहू स्टोअर करावा. ज्या कोठीत गहू साठवायचा आहे ती स्वच्छ करून ती चार ते पाच दिवस उन्हात ठेवावी. खात्री करून घ्यावी की त्यामध्ये जुने भरलेले गव्हाचा दाणा किंवा कीड तर नाही आहे. गहू या धान्याला सोनकिडीचा प्रामुख्याने लागण होते, म्हणून कोठीच्या बेसमध्ये वर्तमानपत्र किंवा कॉटनचे जे जुने कापड आहे स्वच्छ धुवून उन्हात वाळून ते घातले तरी चालतील. आणि आपल्याला अशातल्या कडुलिंबाच्या भरपूर पानं व काड्या तोडून आणायच्या आहे. त्यानंतर कोठीमध्ये आपल्याला पेपरवरती अशा प्रकारे कडुलिंबाच्या पानांचा एक थर व्यवस्थित करायचा. पानं आपल्याला भरपूर घालायची.
पुन्हा आपण यावरती न्यूजपेपर ठेवू. त्यानंतर यामध्ये आपण गहू घालू. ही सर्वात जुनी पद्धत आहे. धान्याची कोठी अर्धी भरत आली की सेम प्रोसेसने आपल्याला पेपर, त्यावरती कडुलिंबाचा पाला, पुन्हा पेपर आणि त्यावरती गहू आणि पुन्हा सेम प्रोसेसने पेपर, कडुलिंबाचा पाला आणि पेपर, त्यावरती पॉलिथिन ठेवून आपल्याला पॅक करायचं आहे. बऱ्याच जणांना न्यूजपेपर आवडत नाही, त्यावरची जी शाई असते ती आरोग्यासाठी चांगली नसते, म्हणून त्यावरती पर्याय म्हणून आपण प्लास्टिकच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. लिंबाचा पाला आहे तो पिशवीमध्ये घातल्यावर आपल्याला आठ ते दहा जागेवरती छोटे छोटे छिद्र करायचे. अशा प्रकारे केल्यास गव्हात पाला मिक्स होत नाही व छिद्रामधून जी कडुलिंबाची गॅस तयार होते ती त्या छिद्रांमधून बाहेर निघते, त्यामुळे कीड लागत नाही. एका कोठीत तीन थर असे करावे. लास्टच्या थरमध्ये प्लास्टिक शीट किंवा न्यूजपेपर जास्त ठेवून झाकण बंद करावे, कारण कडुलिंबाचा गॅस तयार होतो, त्यामुळे कीड लागत नाही. पावसाळ्यात हवेत आर्द्रताचे प्रमाण जास्त असल्याने धान्य काढताना, कोठीचं झाकण बंद करताना विशेष काळजी घ्यावी. गहू स्टोअर करण्यासाठी कोठी नसेल तर पोती स्वच्छ धुवून वाळवून त्यात गहू भरावेत व पोती लाकड्या फळ्यांवर किंवा पॉलिथिनवर ठेवावेत. असं केल्याने जमिनीवरील ओलाव्यापासून संरक्षण होते. बाजारात पोत्याच्या आकाराच्या पॉलिथिन पिशव्या मिळतात. अशा पिशव्या पोत्यात घालून नंतर त्यात धान्य भरले तर धान्य अधिक काळ सुरक्षित राहील. तर ही तर झाली जुनी पारंपरिक पद्धत. अजून काही पद्धती आहे त्या मी आपल्याला सांगते. लसूण, माचीस, चुन्याचे खडे या तिघी गोष्टी व्यवस्थित प्रमाणात घेऊन धान्यात दोन तीन ठिकाणी ठेवायची. एखाद्या ड्रममध्ये धान्य साठवत असाल तर वेगवेगळ्या थरांमध्ये दोन तीन ठिकाणी ठेवावे. जेव्हा तुम्ही या वस्तू ठेवून ड्रमचं झाकण लावत असाल तेव्हा एक छोटीशी काळजी घ्यायची आहे. तिथे पेपर किंवा प्लास्टिकचं आवरण ठेवून झाकण बंद करावे, कारण लसूण, माचीस, चुना यामुळे जो प्रॉपर गॅस तयार होतो त्या गॅसमुळे कीड लागत नाही, त्यामुळे तो गॅस बाहेर जायला नको. त्यानंतर एरंडीचं तेल गव्हावर शिंपडून मिक्स करून गहू स्टोअर करून ठेवू शकतात. पण गहू कमी प्रमाणात असणार तर ही पद्धत योग्य. जास्त प्रमाणात असल्यास एरंडीचं तेल लावणं म्हणजे थोडं महाग पडतं. त्यानंतर बऱ्याच जागेवरती तमालपत्र, दालचिनी, लवंग हे देखील ठेवतात. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती पद्धत माहीत असणार तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.